आज आपण बुद्ध अँड धम्म या बाबतीतला चाळीसवा भाग पाहणार आहेत. याच्या अगोदर आपण एकोणचाळीसव्या भागामध्ये अडतीस आणि एकोणचाळीस तथागत गौतम बुद्धाचे प्रवचन, त्यांचं धम्मदान, धम्मज्ञान, धम्मविचार हे आपण ऐकलेलंच आहे. आणि त्यांचं जे प्रवचन ऐकून प्रवर्ज वर्गाने जे काही प्रतिक्रिया दिली ते आपण पाहिलेले आहेत. आणि त्याचा भाग असा झाला की बऱ्याच परिसरामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचा परिणाम सर्व भागात होऊ लागला आणि लोकांना फार मोठं आकर्षण होऊ लागलं. आणि त्याचप्रमाणे आता आता या भागामध्ये आपण जसे इतर लोक तथागताकडे जाऊन त्यांची धम्मदीक्षा घेऊ लागले, प्रावरजिक होऊ लागले, तशाच प्रकारे उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तीची धम्मदीक्षा आज आपण पाहणार आहे. तर एक वाराणसी नगरात यश नावाचा एक राजपुत्र राहत होता. तो वयाने तरुण आणि दिसायला अत्यंत देखणा होता आणि तो आपल्या आईवडिलांना खूप आवडता होता. आवडता होता. त्याच्याकडे धन संपदा भरपूर होती, संपत्ती होती, मोठा लवाजमा होता आणि अंतपुरातही मोठे होते. तो आपला सर्व वेळ फक्त नृत्य, मद्यपान आणि विलासात घालवत असे. आणि काही काळ लोटल्यानंतर त्या सर्व जे त्याचे काही प्रकार वागण्याचे होते त्याला त्याची शिसारी आली. आता ह्या गर्दीतून बाहेर कसे पडायचे याचा तो सरा विचार करू लागला आणि असल्या जीवनाला तो कंटाळला. आणि मग याच्यातून एक चांगलं जीवन जगण्यासाठी काही मार्ग सापडतो का, काय करावे हे न कळाल्यामुळे आपल्या पिताचे पित्याचे घर सोडून जायचे त्याने ठरवले. आणि मग एका रात्री त्याने आपल्या पित्याचे घर सोडले आणि तो इकडे तिकडे भटकू लागला. फिरता फिरता तो ऋषीपत्नाच्या दिशेने वळला. थकवा आल्यावर तो खाली बसला आणि स्वतःशीच मोठमोठ्याने म्हणू लागला, मी कुठे आहे, मी कुठे आहे, यातून आता मार्ग कोणता, अरे रे रे, काय ही दुर्दशा, केवढे हे संकट.
ज्या दिवशी तथागताने पंचवर्गीय भिक्खूंना ऋषीपतन येथे पहिले प्रवचन दिले त्या दिवशी रात्री हा प्रकार घडला. यशचे ऋषीपतनातला येत असतानाच तेथे राहतात असलेले तथागत भगवान बुद्ध पहाटे उठून उघड्या हवेत इकडून तिकडे फेऱ्या घालीत होते. आपल्या भावना व्यक्त करीत येणाऱ्या त्या उमद्या तरुण यशला भगवंतांनी पाहिले आणि त्यांचा तो नैराश्याचा त्या त्याचा म्हणजे त्या राजपुत्राचा नैराश्याचा आक्रोश ऐकून भगवंत म्हणाले, काही दुःख नाही की काही संकट नाही, ये मी तुला मार्ग दाखवतो. आणि भगवंताने त्यांना आपल्या धम्माचा उपदेश दिला. आणि यशने जेव्हा तो उपदेश ऐकला तेव्हा हर्षभरीत झाला. मग त्याने आपली सोनेरी पद पादत्राणे काढली व तो भगवंताच्या सानिध्यात जाऊन बसला आणि आदराने त्याने त्यांना वंदन केले. भगवान बुद्धाचे शब्द ऐकून तथागताने शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्यानं त्या तथागताकडे विनंती केली. नंतर भगवंताने त्याला बो बोलवून भिक्खू होण्यासाठी सांगितले. यशने ते मान्य केले. आपला पुत्रा नाहीसा झाल्याचे समजल्यावर यशच्या आईवडिलांना अत्यंत दुःख झाले. पित्याने त्याचा शोध लावण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी भगवंत आणि यश भिक्खूच्या वेशात बसले होते त्या ठिकाणी यशचा पिता आला आणि त्याने भगवंतांना विचारले, भगवान, माझा मुलगा यश याला आपण पाहिले आहे काय? भगवंत म्हणाले, महाराज आत या, आपल्या पुत्राला आपण भेटू शकाल. तो आत गेला आहे आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही. यश आपल्याला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्खू कसा झाला हे भगवंतांनी त्यांना सांगितले. तेव्हा पित्याने पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने तो योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्याला खूप आनंद झाला, फार आनंद झाला. बाळ यश, पिता म्हणाला, तुझी आई शोकाने आणि दुःखाने व्याकुळ झाली आहे. घरी परत ये आणि आपल्या आईला पुन्हा सुखी कर. नंतर यशने तथागत तथागताकडे पाहिले आणि तथागत यशच्या पित्याला म्हणाले, यशने पुन्हा त्या संसारी जीवनात जावे आणि पूर्वीप्रमाणे ऐहिक सुखाचा उपभोग घ्यावा अशी आपली इच्छा आहे काय? आणि यशच्या पित्याचे उत्तर पित्याने उत्तर दिले, जर माझा पुत्र यश याला आपल्याबरोबर राहण्यात फायदा आहे असे वाटत असेल तर त्याला राहू द्या. यशने भिक्खू म्हणून राहणे अधिक पसंत केले.
निरोप घेण्यापूर्वी यशचा पिता म्हणाला, भगवान, तथागताने माझ्या घरी माझ्या कुटुंबियासमवेत भोजन करण्यास संमती द्यावी. तथागताने आपली वस्त्रे परिधान करून भिक्षापात्र घेतले आणि यशबरोबर ते त्याच्या पित्याच्या घरी गेले. तेव्हा पोहोचल्यावर यशची आई आणि त्याचे पूर्वायुष्यातील पत्नी यांना ते भेटले. भोजनानंतर तथागतांनी त्या कुटुंबातील सर्व मंडळींना आपल्या धम्माचा उपदेश दिला. तो ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी त्या उपदेशाचे पालन करण्याचे वचन दिले. वाराणसीतील एका श्रीमंत कुटुंबाच्या यशचे चार मित्र होते. विमल, सुबाहू, पुण्यजित आणि गवांपती अशी त्यांची नावे. यशने बुद्ध आणि त्यांचा धम्म याचा आश्रय घेतला आहे असे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांना यशच्या हिताचे आणि आपल्या हिताचे आहे असे वाटले. म्हणून यशकडे गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करण्याविषयी त्यांनी भगवान बुद्धाला प्रार्थना करावी असे त्यांनी त्याला सांगितले. यशने ते मान्य केले आणि भ भगवान बुद्धाकडे जाऊन तो म्हणाला, तथागतांनी माझ्या या चार मित्रांना आपला धम्मोपदेश देण्याची कृपा करावी. तथागतांनी ते मान्य केले आणि यशच्या त्या मित्रांची धम्मदीक्षा ग्रहण केली. अशा प्रकारे तथागतांच्या धम्माकडे लोकांचे आकर्षण वाढू लागले आणि ते धम्मदीक्षा घेऊ लागले. आता पुढील भागात आपण नंतर पाहू.